अतिवृष्टीतील नुकसानीचे वर्गीकरण दोन टप्प्यांत होणार. सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांचे आणि पुरामुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. प्रशासनाने दिवाळीपूर्वी देण्यासाठी युद्धपातळीवर पंचनामे पूर्ण केले. मात्र नुकतेच राज्य शासनाने नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे वर्गीकरण शून्य ते दोन हेक्टर व दोन ते तीन हेक्टर या दोन टप्प्यांत करण्याचे आदेश दिले आहे. यामुळे मदतीचा अहवाल पुन्हा तयार करण्याचे काम प्रशासनावर पडले आहे. शासनाने यापूर्वी दोन हेक्टरपर्यंतच्या नुकसानग्रस्तांना मदतीची तरतूद केली होती, परंतु यावेळी मर्यादा वाढवून तीन हेक्टरपर्यंत केली असून नवीन वर्गीकरणाच्या आदेशामुळे अहवाल पुन्हा गाव पातळीवर तयार करावा लागत आहे. यामुळे दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांना मदत मिळणार की नाही याबाबत साशंकता निर्माण झाली आहे. महसूल विभागाच्या प्राथमिक अहवालानुसार तालुक्यात पस्तीस हजार सहाशे छप्पन्न हेक्टरहून अधिक क्षेत्रावरील शेतीचे नुकसान झाले आहे. पंचनामे पूर्ण करून अहवाल जिल्हाधिकाऱ्यांकडे अंतिम मंजुरीसाठी पाठवण्यात आला होता. मात्र ऑक्टोबर पंधरा रोजी प्राप्त नवीन आदेशामुळे अधिकारी पुन्हा तीन वर्गीकरणाच्या कामात गुंतले आहेत.